नमस्कार मित्रांनो, मी संतोष, Marathi garden tips YouTube चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जास्वंदाची छाटणी कशी करावी आणि का करावी त्याविषयीचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ या अगोदर आपण यापूर्वीचा आपण व्हिडिओ तो पाहिलेला आहे. तर त्याचा हा रिझल्ट तुम्ही तुमच्यासमोर आहे बघा मित्रांनो.
पण आता काय होत आहे, ही रोपं तर पालेदार झालीच आहेत, पण यावेळी आता यावरती जर योग्य प्रमाणात आणि योग्य ते खत नाही दिलं तर याला थोडंसं फुलं यायला वेळ लागेल बघा. आणि आपल्याला या रोपाला फुलं येणं आणि त्यासाठी याला खाऊ देणं खूप गरजेचं आहे बघा. तर आता आपण काय करणार आहोत आणि कोणत्या प्रकारची घरगुती खतं देणार आहोत ते आपण पुढे बघणार आहोत बघा. तर सर्वप्रथम आपण काय करूया, अगोदर ही जी माती आहे ती व्यवस्थित भुसभुशीत करून घ्यायची आहे आणि या पावसामुळे काही गवत उगवलेलं आहे, काही तण उगवलेलं आहे, ते कुंडीमधून काढून टाकूया बघा. तर हे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हे गवत काढून टाकायचं आहे. आणि हे बघा, काही वेळेला काय होतं, आपण छाटणी केल्याच्या नंतर रोपाच्या खोडावरती अशी छोटी छोटी एकदम मातीच्या जवळ अशी नवीन फूट येत असते बघा, ती आपल्याला ठेवायची नाही आहे. कारण त्यामुळे काय होणार आहे की जी मातीला हवा लागली पाहिजे ती या खाली येणाऱ्या फांद्यांमुळे इथे हवा येणार नाही आणि मातीमध्ये बुरशी तयार होण्याची शक्यता खूप आहे बघा. त्यामुळे ही मातीचे जो 1 ते 3 ते 4 इंचाचा जो भाग आहे थोडासा मोकळा असणं खूप गरजेचं असतं बघा. आणि ह्या मोकळ्या जागेमुळे ह्या मुळांना किंवा या मातीला हवा लागत राहते आणि मुळांपर्यंत अशी माती खुरपत राहिल्याच्या नंतर मुळापर्यंत ऑक्सिजन पोहोचत राहतं. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आता यामध्ये हे नवीन जे पांढरे रूट्स आहेत ते थोडे डॅमेज होणार आहेत, त्याने काही फरक पडणार नाही आहे, कारण पावसाळा ऋतू आहे, ह्या रूट्स नवीन तयार अजून होणार आहेत बघा. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे खुरपून घेतले, माती मोकळी केलेली आहे. तर मित्रांनो, आपण यासाठी काय करणार आहोत बघा, माझ्याजवळ साधारणतः 10 जास्वंदाची रोपं आहेत, त्याचप्रमाणे मी आपली हे जे खत आहे ते तयार करणार आहे. त्यामध्ये आपलं रेग्युलरचं जे आहे ते शेणखत असणार आहे, जे की खूप उपयोगी आहे झाडांसाठी, आणि शेणखत हे सगळ्याच झाडांना खूप फायदेशीर ठरणारं रोप आहे बघा. त्यानंतर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही घरगुती खतं आहेत, जे की फुलझाडे किंवा फळझाडे यासाठी खूप उपयोगी आहे, ते आहे बघा हे केळीच्या सालींचं खत. तर आता आपण काय करणार आहोत, ही जी केळीची साल आहे हे बघा अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेली आहे आणि ही जे खत आहे तर हे आपण यामध्ये घेणार आहोत.
ही आहे निंबोळी पेंड बघा, ही यामध्ये घेणार आहोत. पावसाळा ऋतू आहे त्यामुळे या रोपांना भरपूर प्रमाणात खत द्यायचं आहे. त्यानंतर हे जे आहे आपलं एप्सम सॉल्ट आहे, जे की पानांचा जो हिरवेगारपणा आहे तो मेंटेन करण्यास मदत करतं बघा, ते पण आपण यामध्ये घेणार आहोत. त्यानंतर दुसरं जे घरगुती खत आहे ते आहे चहा पावडर. चहा पावडर हे मातीचा pH level maintain करण्यास खूप मदत करतं आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट्स असतात बघा, त्यामुळे हे खतही खूप झाडांसाठी फायदेशीर आहे. चहा पावडर ही तुम्ही वापरलेलीही घेऊ शकता किंवा बाजारातून आलेली जशीच्या तशी घेऊ शकता. फक्त प्रमाण हे जर ताजी चहा पावडर असेल तर त्याचं प्रमाण यापेक्षा निम्मं असणार आहे बघा. त्यानंतर थोडेसे DAP घेणार आहोत आणि सगळ्यात शेवटी बघा ही आपली साफ पावडर आहे. पावसाळा ऋतू आहे त्यामुळे या केळीची साली ज्या आपण या खतामध्ये वापरत आहोत किंवा आपण चहाची पावडर वापरत आहोत त्यामध्ये काही फंगस अटॅक होऊ नये म्हणून आपण थोडीशी यामध्ये साफ पावडर मिसळणार आहोत. हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. मित्रांनो, या केळीच्या साली ज्या आपण यामध्ये मिसळलेल्या आहेत त्याचा फुलझाडांसाठी असा फायदा आहे की हे पोटॅशियम रिच असतं बघा आणि यामध्ये पोटॅशियमचे प्रमाण खूप जास्त असते. त्यामुळे जी फुलझाडं आहेत, जी फळझाडं आहेत त्यासाठी या केळीच्या सालींचा एक ऑर्गॅनिक पोटॅशच्या स्वरूपामध्ये फायदा होतो आणि आपण त्यामुळेच ही केळीची साली जे की घरगुती आहे ते आपण या रोपांसाठी या खतामध्ये आपण मिसळलेले आहे. सोबत आपण घेतलेले आहे चहा पावडर जी की घरगुती आहे, तीही जे वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट्स रोपांसाठी लागत असतात रोपांच्या वाढीसाठी ते यामध्ये भरपूर प्रमाणात असतात. आणि आपण निंबोळी पेंडही यामध्ये घेतलेली आहे जी की ऑर्गॅनिक आहे आणि त्यामध्येही भरपूर प्रमाणामध्ये मायक्रोन्युट्रिएंट्स असतात आणि जी की रोपांच्या वाढीसाठी खूप फायदेशीर ठरतात. तर साधारणतः आता ही माझी कुंडी बघा, साधारणतः 12 इंचापर्यंतचं हे बकेट आहे बघा, त्यामध्ये मी हे जास्वंदाचं रोप लावलेलं आहे आणि जवळजवळ 2 वर्ष जुनं हे रोप आहे. त्यामुळे याला मी साधारणतः असं 2 मूठ भरून खत या रोपाला मी देणार आहे बघा. तर अगोदर आपण काय करूया, यामधली थोडीशी जी माती आहे ती आपण काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला खत देण्यासाठी जे काही खत आहे ते आपल्याला देण्यासाठी जागा मिळेल आणि ही मातीही आपल्याला त्या खतावरती झाकण्यासाठी उपयोगी होईल.
तर आता यामध्ये आपण हे खत भरायचं आहे. खोडापासून थोडंसं अंतराने अशा पद्धतीने सगळ्या बाजूने हे खत आपल्याला या रोपामध्ये द्यायचं आहे. बघा, हे खत दिल्याच्या नंतर आपल्याला ही माती यावरती जशीच्या तशी खतावरती झाकून घ्यायची आहे बघा. आणि मित्रांनो, मी प्रत्येक वेळेस सांगितल्याप्रमाणे कोणतंही खत दिल्याच्या नंतर ते पूर्णपणे मातीने झाकायचं आहे बघा व्यवस्थितरित्या. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण ह्या बाकीची जी जास्वंदाची रोपं आहेत बघा, तुम्ही बघू शकता या रोपावरती छोट्या छोट्या कळ्याही यायला लागलेल्या आहेत. तर या अशाच पद्धतीने या सगळ्या रोपांना आपण खत देऊन घेणार आहोत. तर ही माती ओली असल्यामुळे पावसाळा ऋतू आहे आणि त्यामुळे आपण याला लगेच पाणी द्यायची गरज नाही आहे बघा. एक साधारणतः 1-1.5 तासाने किंवा पाऊस जर नाहीच पडला तर पाणी द्यायचं आहे. जर पाऊस पडला तर तसं काही गरज भासणार नाही आहे बघा. हे बघा, तुम्ही बघू शकताय माती ओली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो, नक्की कमेंटमध्ये कळवा आणि ही माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.